हॅलो गाईज, मी Sam Safarnama Vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्या एपिसोडमध्ये स्वागत करतो. कशात मंडळी, बरे आहात ना? सो मंडळी, आजचा ब्लॉग होणार आहे हा वेगळा होणार आहे, कारण आपण आज दापोलीमधलं एक आपण म्हणू शकतो एक देवस्थान आहे, हे ब्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत. सो मंडळी, मला वाटतं तुम्हाला सगळ्यांना हा ब्लॉग आवडेल. सो लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर Sam Safarnama Vlog Instagram पेजला फॉलो करा. आणि या मंदिराची थोडक्यात माहिती सांगायची झाली तर हे मंदिर आहे दापोलीमधील आसूद या गावी आणि त्या मंदिराचं नाव आहे केशवराज मंदिर. हे खूप पुरातन काळातील मंदिर आहे. सो आपण तिकडे जाणार आहोत आणि कशा पद्धतीने मंदिर आहे हे पाहणार आहोत. त्याचबरोबर मंडळी, या ठिकाणी जे मंदिर आहे या मंदिरामध्ये एक वेगळी आख्यायिका आहे, एक वेगळा इतिहास आहे. सो तिकडे जाऊन आपण पाहणार आहोत. सो चला तर मंडळी, या ब्लॉगला मी सुरुवात करतो. माझ्यासोबत नेहमीचे पार्टनर असणार आहेत सुशील, साहिल, जितेंद्र बाबू. सो एकंदर आपल्या गावातली मुलं असणार आहेत. आता माझा येळणे गाव टू आसूद हा प्रवास होणार आहे. सो चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता मी तुम्हाला घेऊन चाललो आहे आसूदमधील केशवराज मंदिराच्या ठिकाणी.
चल, आणि अशी निसर्गाची ब्युटी ही आपल्याला पाहायला मिळते. तिकडे तिकडे तुम्हाला लाईट हाऊस दिसेल आणि हा समुद्र किनारा आणि हा नागमोडी घाटाचा कोकणातील रस्ता.
चला तर आपण आता आपल्या मुक्कामाकडे वळूया. येळणे गाव ते इथपर्यंत जवळजवळ पाऊण तासाचा प्रवास करून आम्ही पोहोचलो. हा केशवराज मंदिराकडे जाणारा रस्ता आहे आणि हा दापोली ते आंजर्ले हा मुख्य रोड आहे. चला तर आपण आता इथून मंदिराकडे जाणार आहोत. इथून मंदिराकडे पोहोचण्यासाठी जवळजवळ बाईकने 15 ते 20 मिनिटं लागतात आणि हा रस्ता थोडासा खत्री आहे, म्हणजे खतरो के खिलाडी आहे. नागमोडी वळणे, त्याचबरोबर चढ उतार असा काहीसा रस्ता आहे. त्याचबरोबर दुसरा एक मार्ग आहे इथे येण्यासाठी, तो म्हणजे पायवाट. गाडी आपण पार्किंगमध्ये लावून तिथून आपण पायऱ्यांवरून मंदिरापर्यंत चालत जाऊ शकतो. हा रस्ता म्हणजे पायवाट आहे. इथून जाताना आपल्याला मस्तपैकी कोकणातल्या हिरवीगार वनस्पती, त्याचबरोबर हिरवीगार वनराई याचा आनंद आपण घेत जाऊ शकतो. आणि दुसरा मार्ग म्हणजे रोड मार्ग. हे दोन ऑप्शन आपल्याला इथे मंदिरात पोहोचण्यासाठी आहेत.
आपण जर आसूद या मेन रोडपासून आलो तर जवळजवळ 3 ते 4 किलोमीटर असा घाटी घाटीचा रस्ता आहे. वाकडे तिकडे वळण आहेत. अगदी कोकणातला निसर्गाचा आनंद घेत आपण येऊ शकता. आणि फायनली 3 ते 4 किलोमीटरवरती हे मंदिर आहे आणि इकडे सगळे आमची गँग आहे. इथे गाडी पार्किंगसाठी आहे आणि इथून आपण पुढे मंदिराचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. इथून रिक्षा सुविधा अवेलेबल आहे तशा आणि आम्ही आमच्या इथे गाड्या पार्क केल्यात आणि आता इथून पुढे मंदिराच्या दिशेने जाऊ. सो आम्ही जवळजवळ आसूद मेन रोड ते इथे 15 ते 20 मिनटात जवळजवळ 4 ते 3.5 ते 4 किलोमीटर आहे आणि या मंदिराच्या आपण पायऱ्या चढत हळूहळू आपण केशवराज मंदिराच्या दिशेने जाणार आहोत. या जवळजवळ पायऱ्या आत्ता विचारल्यानंतर आम्हाला असं कळलं की 200 ते 225 या पायऱ्या आहेत. या पायऱ्या चढत हळूहळू आपण पुढे जाऊयात आणि इकडे पाहू शकता कोकणाच्या निसर्गात वसलेले केशवराज मंदिर आपण पाहणार आहोत. आता आपण केशवराज मंदिराच्या दिशेने हळूहळू पुढे चाललो आहे, निसर्गाचा आनंद घेत. इकडे सगळ्या सुपारीच्या बागा आहेत, आंबे आहेत, फणस, असली कोकणातला रानमेवा, त्यानंतर आवळे. आणि ही आमची गँग चालत चालत चालली हळूहळू पुढे. या <clears throat> पायऱ्यात कोकणात ट्रॅकिंग करण्यात एक वेगळा आनंद आहे. हा आनंद घ्यायचा असेल तर कोकणात यावं लागेल. काकींच्या इथे कैरीचं पाण्याचा मस्त गारीगार रस पितोय.
बसायला तिकडे आहे वाटतं.
त्यानंतर इथे काय,
एक द्या अजून एक.
फणस देऊ की?
इथे लिंबू सरबत आहे, इथे कोकम सरबत आहे. जरा उन्हातून थकलोय जरा, मस्त कोकम सरबत पितोय. आणि हे मंदिर
नॉर्मल आहे ना?
हो, नॉर्मलच आहे. पिऊन बघा तुम्ही.
आणि हे मंदिराचा खालचा परिसर.
बर्फ पाहिजे तर वरतून देते असं.
बर्फा नावच नाही काढत आम्ही.
मंडळी, आपण आता फायनली मंदिराच्या दिशेने चाललो आहोत आणि मंदिरही समोर आलेलं आहे. इथे आपण मंदिरात दर्शन घेणार आहोत. सो चला तर हळूहळू पुढे जाऊयात. थकलात काय पोरांनो चालून चालून?
नाही नाही.
अजून लांबचा दौरा काढायचा. आता दुसरं ठिकाण आहे ना हे, अजून लांबचा दौरा काढायचा. श्री गणपती मंदिर आणि इथून प्रवेश करण्यासाठी आहे.
मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर इथे कमालीचं थंड वातावरण जाणवतं. याचं कारण हे इथे अनेक झाडं आहेत, त्यामुळे इथे मोकळा श्वासही घ्यायला मिळतो आणि इथल्या निसर्गाबरोबर विलीन व्हावंसं वाटतं. त्याचबरोबर पुढे आल्यानंतर आपल्याला गोमुख पाहायला मिळतं. हे गोमुख 12 महिनेही इथे पाणी असतं.
हे बघा, हे गोमुख आहे. याला केशवतीर्थ असंही म्हणतात. हे गोमुख वर्षाचे 12 महिने इथे पाणी असते.
दिसत नाही लोकेशनला हे देतो टॉपला साईडला खराब आहे.
ते केव्हाही या, अगदी मे महिन्यामध्ये जेव्हा कडकडीचं ऊन असतं तेव्हाही या, ते या गोमुखामध्ये पाणी असणारच.
दिसत नाही, नाही नॅचरली दिसत नाही.
हे या मंदिराचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. चला तर मंडळी, आपण या मंदिराचा इतिहास पाहूया. हे मंदिर विष्णूचा अवतार म्हणून ओळखलं जातं. हे मंदिर पांडवांनी एका रात्रीत बनवलेलं आहे. साधारण सुमारे 5000 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. हे मंदिर 16व्या घराण्याचं कुलदैवत म्हणून ओळखलं जातं. इथे या मंदिरामध्ये कार्तिक एकादशी ते पौर्णिमेला उत्सव असतो. हे मंदिर जागृत देवस्थान म्हणून याची एक ओळख आहे. या ठिकाणी अनेक पर्यटक लोक दर्शन घेण्यासाठी आवर्जून येत असतात. सो आपणही अजून व्हिजिट दिली नसेल, आपण भेट दिली नसेल तर या ठिकाणी नक्की या. मंदिराचा परिसर तसा शांत आणि भक्तिमय पूर्ण अनुभवायला मिळतो. आम्ही इथे आल्यानंतर थोडा वेळ बसलो. इथला निसर्ग आणि या मंदिराचं पावित्र्य हे मनाला अगदी खुलून गेलं. आणि त्याच्यानंतर आम्ही पुन्हा एकदा मंदिराच्या बाहेर निघालो. मंदिराच्या बाहेर निघाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची एक सुंदर मूर्ती पाहायला मिळते. तिथेही दर्शन घेतलं. चला तर मंडळी, आपण आजचा एपिसोड इथेच थांबवूया. पुन्हा एकदा भेटू नव्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.